आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. उमरगा शहरातील आठ ते दहा दिवसापासून चालत असलेल्या लाईटच्या लपंडावामुळे काँग्रेसचे आंदोलन. उमरगा शहरातील आठ ते दहा दिवसापासून चालत असलेल्या लाईटच्या लपंडावाबद्दल महावितरणच्या अभियंत्यांना जाब विचारण्यासाठी माननीय काँग्रेसचे युवा नेते अश्लेष भैया मोरे यांच्या नेतृत्वाखाली गेले काँग्रेसचे शिष्टमंडळ. अभियंता साहेब गैरहजर म्हणून शिष्टमंडळाने दिले निवेदन. योग्य तसेच वेळेवर अडचणी समजून घेऊन मेंटेनन्सचे काम पूर्ण करून शहरातील वीज पुरवठा सुरळीत द्यावा यासाठी शिष्टमंडळाने केला सत्कार. उपअभियंता मोरे साहेबांचा उपहासात्मक सत्कार. यावेळी काँग्रेसचे नेते नानाराव भोसले, उमरगा तालुका काँग्रेस कमिटीचे तालुका अध्यक्ष अर्जुन बिराजदार, जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस विजय वाघमारे, युवक काँग्रेस धाराशिवचे जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब गायकवाड तसेच काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष विजयजी दळगडे, ॲडव्होकेट पोद्दार साहेब, बाबा मस्के, तालुका उपाध्यक्ष गुरव, काँग्रेसचे माजी नगरसेवक राहुल सरपे, युवक शहराध्यक्ष इनामदार तसेच प्रकाश चव्हाण, त्याचबरोबर निजामभाई वंताळे, विशाल कानेकर, जालिंदर सोनटक्के, जीवन सरपे तसेच बरेच पदाधिकारी आणि शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.
मी इथं नव्हतो, त्याच्यामुळे तुमचं थोडंसं डिस्टर्ब झालं, त्याबद्दल दिलगिरी माझ्याकडून. कारण कसं आहे, हां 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 हां
नाही साहेब, मी काय म्हणतोय, एक दिवस जाऊ दे, चार दिवस, आठ दहा दिवस झालं हे.
हां नाही, काय आहे बघा, आता याच्या अगोदरचं जे होतं, तुम्ही हे आठ दिवसाच्या अगोदर बघितलं असाल, कसलं सप्लाय कुठला जात नव्हता, काय नव्हता. थोडं ऊन वारा पाऊस झालं.
नाही, आता अशी परिस्थिती आहे, उद्या पावसाळ्याच्या
हां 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 हम्म, हम्म, हम्म. हेच पावसाळ्याच्या सुरुवातीच्या दिवसांमध्ये आमची सिस्टम जरा स्टेबल व्हायला वेळ गेले, कारण उन्हाच्या ह्याच्यामध्ये ते तापलेलं असते सगळं. त्याच्यावर थोडा पाऊस पडला की तडकून त्याला ते अर्थ होते लाईन, त्याच्यामुळे ते कुठंतरी तार तुटणं, पिन इन्सुलेटर खराब होणं आणि मेन जे आपला हे आहे अं, भाग इथला जरी काम करू द्यायचं नसेल तर बोला.
अहो साहेब, एक मिनिट नका, तुम्ही पत्रकार बोलू नका.
हां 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 नाही, तुम्ही स- सकारात्मक बातमी दिली, ऐका ऐका, तुम्ही
मंगळवारच काय प्रॉब्लेम आहे का? तुम्ही भेट ऐका प्रॉब्लेम आहे ना.
कंटिन्यू चालू आहे ना प्रॉब्लेम तुमचा.
सकारात्मक हां
तुम्ही पत्रकार बोलू नका.
मंगळवारीच कुठं आहे असं?
तुमचे एमएससीबीचे
एक
प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम साहेब एक दिवसाचे नाहीत.
मंगळवारच कुठं उरला एक दिवस?
नाही नाही नाही, ऐका, हिने जे म्हणले झाडाचे फाटे कट करायला,
पन्नास वेळा उपोषण झालंय. सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, नेते बऱ्याच वेळा उपोषण केलेत, तरी तुम्ही लाईनवर येत नाही आणि तुम्ही लाईनवर लाईन देतच नाही.
झाडाचे फाटे कट करण्यासाठी सप्लाय बंद ठेवा लागते. हा नाही नाही नाही, असं बिलकुल नाही सर.
हा, अजिबात नाही साहेब.
ऐका ऐका, माझे
हे सबस्टेशन होण्याच्या आधीच व्यवस्थित लाईट मिळत होती उमरग्याला. हे होऊन तर काहीच कामाचं झालं नाही.
ऐका ना, ऐका, मी लाईनवर नाही असं तुम्ही म्हणला, थोडं चुकीचं वाटतंय.
तुम्ही शब्द दिलो होतो, तुम्ही त्यावेळेस नव्हतो इथं.
ऐका तर ऐका.
राजपूत साहेब येते होते, राजपूत साहेब म्हणले होते की बाबा हे सबस्टेशनचं काम चालू आहे आणि हे झाल्यानंतर उमरग्याला व्यवस्थित लाईट पुरवठा होईल.
हो हो हो. हम्म, हम्म. तुम्ही कोणत्याही कर्म कर्मचारी कोणत्याही कर्म ऐका तर ऐका, कुठल्याही कर्मचाऱ्याला विचारा.
कुठं लाईट पुरवठा होईल? दिवसातून चार वेळा लाईट जाते साहेब. आणि भावना म्हणल्यासारखं तुमचे लोक फोन तर सोडा, रिस्पॉन्स देत नाहीत, रिस्पॉन्स देत नाहीत.
हा, स्विच ऑफच राहते. बरं ठीक आहे, तुम्ही जे साईडवर म्हणताय ना, मी कुठल्याही कर्मचाऱ्याला विचारा.
समोर वाटलं तर व्यवस्थित बोलायची तयारी नाही त्यांची.
माझे आजोबा वारलेले असताना मला आठ वाजता कळालं की आजोबा वारले, पण बारा वाजेपर्यंत तुमची लाईट चालू कर म्हणून मी गेलोच नाही.
ते ठीक आहे, ते तुमचा प्रॉब्लेम झाला हो, बाकीच्या कर्मचाऱ्याचा तर नाही ना प्रॉब्लेम.
हा हा. हम्म हम्म.
तुमचा प्रॉब्लेम आम्ही समजून घेतलो की
हा हा हा.
हे फोनचं फोनचं काय आहे पहिला तुमचं फोनचं एक बी फोन चालू नाही तुमचा.
ठीक आहे, ते तुमचं झालं. बाकीच्या कर्मचाऱ्याचा का विषय?
नाही नाही, ऐका, काय माहिती का,
फोन लावायचं कुणाला हे तर तुम्ही नंबर तर द्या ना.
तुमच्या ऑफिसनं फोन दिलेत ना कर्मचाऱ्याला, ते तर फोन चालू ठेवायला सांगा.
ये आगे आओ, आगे आओ, आगे आओ.
तुम्ही पेपरला डिक्लेअर करा ते नंबर जे फोन आहेत ना.
हा जरा मीटिंग चालू आहे.
हे सोडा लाईटचा आता हे प्रश्न आहे, बारके काही बी प्रश्न असले तर तुम्हाला फोन लागत नाही.
ऑफिसचा नंबर, ऑफिसचे पैसे, त्याला रिचार्जला सगळं व्यवस्था ऑफिसची, आणि तुमचे कर्मचारी का फोन घेत नाहीत, त्याचं कारण काय?
हम्म. आता आता काय होतंय सांगतो तुम्हाला, ज्यावेळेस लाईट बंद होते.
हा, मुद्दाम फ्लाईट मोड करून ठेवायचं का?
नाही नाही, ऐका, एकच मिनिट ऐका, तुम्ही ऐका तर पुरं.
तेच चाललंय ना, तेच चाललंय साहेब. दहा मिनिटं आता लाईट गेली, दहा मिनिटाच्या नंतर दहा मिनिट ग्राहक वाट बघताय आणि फोन करताय.
हा,
तुम्ही दहा मिनिटात झालेल्या तिथल्या त्या प्रॉब्लेमवर राहत नाही साहेब. तुम्ही आता उत्तर काय दिलं पाच मिनिटाच्या पहिलं, आम्ही लाईनवर राहता, तुमचा फोन घेत नाही.
नाही नाही, असं असं हा.
ठीक आहे, ते कधी दोन तीन तासाच्या नंतर, दहा मिनिटाच्या नंतर दहा मिनिट ग्राहक वाट बघताय आणि फोन करते तुम्हाला.
हम्म हम्म.
दहा मिनिटात तुम्ही त्या प्रॉब्लेमवर राहत नाही साहेब, हे मान्य करा तुम्ही पहिलं.
प्रत्येकाचे स्वतः मी फोन रिसिव्ह करतो. हा. हम्म हम्म. ऐका ऐका, जे कर्मचारी दोषी आहेत ह्याच्यात फोन उचलत नाहीत, प्रत्येकांना शोकॉज देऊन कारणे दाखवा नोटीस दिली आहे आणि त्या कर्मचाऱ्यांची तात्काळ निल- बदली
हा,
नोटीस देऊ नाही, त्यांना तात्काळ सांगा.
करून इथून बदली होणार आहे, इथून बदली करून देण्याचे आम्ही आश्वासन दिले. आत्ताच आमचे कार्यकारी अभियंता होते इथं, नागरिकांनी फोन केला त्यांना, तर साहेबांनी आश्वासन दिले की जेवढे काही कर्मचारी आहेत त्यांची बदली करून तुम्हाला चांगले कर्मचारी देतो म्हणून सांगितले आपल्याला. चांगले होत करू आणि काम करणारे लोकच आपण आपल्या इथं ठेवूया.
स्टॉप वाढवा तुमचा.
येस.
साहेब, बदली करण्याच्या पहिले घरला पाठवा ना.
हो हो. नाही, ते आता प्रशासनाचा विषय
लोक मरले आहेत तिथं.
तुमच्या प्रत्येक
आहे. हा हा.
लोक मरले आहेत तिथं.
कर्मचाऱ्याचा असा विषय आहे, सकाळी दहा वाजता फोन चालू करतात ऑफिसचा आणि संध्याकाळी सहा साडेसहाला बंद करतात, नंतर
हम्म, हम्म. हा हा.
प्रशासकीय कामात महाविद्यालयीन
हा
नंतर प्रायव्हेट नंबर चालू ठेवतात.
विद्यार्थ्यांची कामं अडथळे जाते.
हा हा.
नाही जर व्यवस्थित येणाऱ्या पंधरा दिवसात जर झालं तर आम्ही तुमच्या घरात तिथं ऑफिसमध्ये येऊन बसल.
हम्म, हम्म.
महिना झाला हे प्रॉब्लेम.
आता सांगायला
टाळ नाही नाही, मी तुम्हाला शब्द देतोय, ऐका, ही जी
हो, महिना झाला प्रॉब्लेम चालू आहे.
हा
गोष्ट आहे आता सध्या तुम्हाला जे अं, जे अडथळा आला किंवा तुम्हाला त्रास झाला, ह्या त्रास असा पुढे होणार नाही ह्याचे.
आता आणि असं समजू नका, पहिल्याची काँग्रेस इथं आशिष भैया मोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे, खळखट्याक होईल.
हा हा हा. आम्हाला हो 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 हो.
अजून सांगतोय.
हम्म, हम्म.
हा, आता व्यवस्थित करा.
ऐका ऐका, असा विषय नाही काय की बाबा तुम्ही आलात किंवा कुणी आलं म्हणून आम्ही वेगळं काय वागू, असं काहीच विषय नाही. सगळ्यांना सकारात्मकच आम्ही हे करू त्यात.
असं कसं नाही.
ते झालं साहेब, आरोग्यनगर
पेपर डिक्लेअर करू द्या.
आणि ते नंबर डिक्लेअर करा
हा सेन्सिटिव्ह एरिया आहे.
हो हो.
पहिलं तुम्ही. बारीक सारीक प्रॉब्लेम असला तर फोन लागत नाही.
त्या ठिकाणी दररोज एक काल आहे.
हा हा.
ते फोनचं पहिले सॉल्व्ह करा तुम्ही.
संध्याकाळच्या वेळी का जात नाही?
पहिलं साहेब तुम्ही काय करा, तुमच्या नेमलेल्या एजन्सीला पत्र काढा की तुमचे जे काही लोक आहेत, कर्मचारी आहेत, त्यांनी काम करणारे, ते कर्मचारी त्यांचे वाढवायला लावा, तर इथं काम ग्राहकाचे लवकर होतील ना.
संध्याकाळच्या वेळेस. हम्म, हम्म. हो हो हो. हम्म. हा हा हा.
तुमचे कर्मचारी कमी आहेत, तुमचं तर होत राहील, चालत राहील,
आणि ऑफिसचा ऑफिसचा एक फोन चालू
आणि तुमच्या ऑफिसकडून एक दोन नंबर असे
पण तुमचं काम करणारे,
ठेवा ना.
द्या की जे दादा ऑफिसचे एक दोन नंबर द्या
मेंटेनन्सचं काम करणारे एजन्सीचे कर्मचारी वाढवायला लावा.
हम्म, हम्म.
की कायम चोवीस तास फोन उचलून कोणतं त्याच्यावरती बोललं पाहिजे.
सांगितलं ते बोललो.
नाही, आता बघा, आमच्या ऑफिसमध्ये आलं तर बाहेरच्या बाजूला भिंतीला बघितलं असेल, पूर्ण कर्मचाऱ्यांचे नंबर लावलेले आहेत आम्ही.
एकही कर्मचारी साहेब येऊ लावून काम आहे.
ड्युटीला कोण आहे आणि हा ऑफिसचा नंबर आहे बावीस आपलं अं, नव्वद नव्याण्णव सत्तर चार.
ऑफिसचा तर उचलतच नाही.
नाही
लाईट
कोणच उचलत नाही.
त्यांनी.
गेल्यानंतर.